नमस्कार मित्रांनो, मी तेजश्री केतकर 7 Rounds Infotainmentच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, एखादं स्थळ आपल्याला आवडलं की आपण काय करतो, त्यांना कॉल करतो. कॉल झाल्यानंतर आपण आपल्या प्रोफाईल्स एक्सचेंज करतो की ही आमची अशी अशी माहिती आहे, तुम्हाला आवडतंय का बघा आमचं स्थळ. त्यानंतर आपण भेटू शकतो. दोघांनाही एकमेकांची माहिती आवडते, कदाचित आपलं पुढे आपण जर गेलो तर लग्न ठरू शकतं असं वाटतं आणि मग तुम्ही भेटता. पण काय गंमत होते माहितीये का, ती पहिली भेट झाल्यानंतर समोरून रिस्पॉन्सच येत नाही किंवा नकारच येतो. तुम्हाला कळतच नाही की एवढं सगळं जुळून छान आलेलं आहे, वय जुळलंय, उंची जुळलीये, दिसणं जुळलंय, बऱ्याचशा गोष्टी जुळल्या गेलेल्या आहेत, पण तरीही मला नकार का आला किंवा मला समोरून उत्तरच का येत नाहीये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या गोष्टीवर आपण प्रकाश टाकणार आहोत की पहिल्या भेटीनंतरच नकार का येतो. आता महत्वाचं काय आहे की जर आपल्याला पहिली भेट झाल्यानंतर नकार येत असेल, याचाच अर्थ आहे की आपण ज्या पद्धतीने समोरच्या व्यक्तीला भेटत आहोत किंवा समोरच्या कुटुंबाला भेटत आहोत त्या पद्धतीत काही गडबड तर नाही ना. मित्रांनो, ती गडबड काय असू शकते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तुमचं स्थळ उत्तम असतं, तुमचे विचार चांगले असतात, तुम्ही एक उत्तम जोडीदार होणार असाल, पण जर तुमची पहिली भेटच चांगली झाली नाही, तुमचं इम्प्रेशन चांगलं पडलं नाही, तर मात्र तुम्हाला नकार येऊ शकतो. आता ही गोष्ट जी आहे ती फॉर्च्युनेटली म्हणा किंवा अनफॉर्च्युनेटली म्हणा, first impression is the last impression. आता हे योग्य किंवा अयोग्य हा वादाचा मुद्दा आहे की आपलं जे इम्प्रेशन पडतं, जे फर्स्ट इम्प्रेशन पडतं तेच समोरच्याच्या मनावर बिंबवलं जातं. म्हणजे तुम्ही पहिल्याच भेटीत कसे वागता, कसे बोलता हेच गृहीत धरलं जातं, कारण समोरच्या व्यक्तीची मानसिकताही तशीच असते. म्हणजे इव्हन तुम्ही जेव्हा एखाद्या व्यक्तीला पहिल्यांदा भेटता तेव्हाच त्या पहिल्या भेटीतच तुम्ही त्याच्याविषयी, त्या व्यक्तीविषयी आपली मतं निर्माण करता. आणि जर त्या पहिल्या भेटीतलं वागणं किंवा काही तो घटनाक्रम, त्या व्यक्तीचा स्वभाव जर आपल्याला काही वेगळा वाटला किंवा आपल्या साच्यात बसत नाहीये असं वाटलं तर ती व्यक्ती आपल्याला पटत नाही. अरे असं झालं, ही व्यक्ती उशिरा आली, 9ची वेळ ठरली होती आमची भेटायची, पण हे 9:30ला आले आणि आम्हाला कॉलच केला नाही.
कदाचित त्यांना खरंच काहीतरी जेन्युइन कारण आलं असेल, ट्रॅफिक जॅम मध्ये ते फसले गेले असतील, कॉल करायचं सुचलं नसेल किंवा काहीतरी अशी गडबड झालेली असेल ज्यामुळे त्यांना उशीर झाला. नेहमी ते असं करतच असतील असं नाही, पण त्यांच्याकडून ते कम्युनिकेट झालं नाही की आम्हाला उशीर का झाला. आणि बरेचदा असं होतं की एखादी व्यक्ती ही चांगल्या स्वभावाची असते, पण जे बेसिक एटिकेट्स असतात ते त्या व्यक्तीमध्ये नसतात. म्हणजे कसं आहे की मी एक व्यक्ती चांगली आहे, माझ्या हातून काही चूक झाली तर ती मला मान्य आहे, म्हणजे मी दुसऱ्या कोणाला त्रास देत नाही, माझ्यामुळे कोणाचं नुकसान होत नाही. पण जर माझ्याकडून काही चुकलं किंवा थोडासा दुसऱ्याला माझ्या कळत नकळत त्रास झाला तर मी सॉरी म्हणत नाही किंवा माझं म्हणायचं राहून जातं किंवा माझ्या लक्षात येत नाही. ही छोटीशी गोष्ट सुद्धा आपलं जे फर्स्ट इम्प्रेशन आहे ते निगेटिव्हली पडण्यात कारणीभूत ठरते. आता तुम्ही म्हणाल हे काय, याला काय अर्थ आहे? मित्रांनो हो, तुमचं फर्स्ट इम्प्रेशन कसं पडतं यावर आपण थोडंसं काम करणं आवश्यक आहे. फर्स्ट इम्प्रेशन चांगलं पडावं म्हणून खोटं मात्र आपल्याला वागायचं नाही. आपण वागताना आपण भान ठेवून वागायचं आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करायला विसरू नका. कॉमेंट सेक्शन मध्ये जाऊन कॉमेंट जरूर लिहा, जेणेकरून तुमची मतं आम्हाला कळतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही हा विषय कळेल, ते विचार करतील आणि त्यांना त्याचा फायदा होईल. असेच व्हिडिओ घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.